औरंगजेबाची कबर ते छत्रपती संभाजी राजे यांची मनुस्मृतीप्रमाणे हत्या, ब्राह्मण आणि बहुजन हा वाद ह्याच विषयांवरती महाराष्ट्र पेटलेला असताना आगीमध्ये तेल ओतण्याचं काम म्हणजे वाघ्या कुत्रा. रायगडावरती छत्रपती shivajimaharaj यांच्या समाधीच्या समोरच वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. महाराजांच्या पुतळ्याच्या उंचीचा पुतळा म्हणजे हा शिवरायांचा अवमान आहे, असं संभाजीराजे छत्रपती यांनी हा पुतळा हटवण्याची मागणी मुख्यमंत्री यांच्याकडे पत्राद्वारे केली होती. वाघ्या कुत्र्याचा वाद हा नेमका काय आहे, वाघ्या कुत्रा होता की नव्हता, चला तर जाणून घेऊयात आपला या आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी कल्पेश पाटील. वाघ्या कुत्रा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळीव कुत्रा होता. महाराजांच्या चितेवरती उडी मारत स्वतःला जाळून घेतलं म्हणून निष्ठावंत स्वामी भक्त म्हणून त्याचं स्मारक उभारलं गेलं असं अलीकडं बोललं जातंय. परंतु इतिहासामध्ये या घटनेची किंवा वाघ्या कुत्र्याची कुठलीही नोंद नाही किंवा कुठलाही पुरावा नाही. 1889मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती shivajimaharaj यांची समाधी शोधून काढली आणि त्यावरती एक विस्तृत पोवाडा देखील सादर केला. त्यामध्ये देखील वाघ्या कुत्र्याचा कुठेही उल्लेख आढळत नाही. त्यानंतर 1882 साली जेम्स डग्लस या इंग्रज अधिकाऱ्यानं एक पुस्तक लिहिलं. त्यामध्ये देखील समाधीचं नकाशीचं वर्णन होतं. त्या ठिकाणीही वाघ्याचा कुठेही उल्लेख सापडत नाही. 1885 मध्ये मुंबईचे गव्हर्नर सर रिचर्ड टेम्पल यांनी सुद्धा रायगडाला भेट दिली. त्यांच्या Our Trouble in Poona and Deccan या पुस्तकामध्ये शिवरायांचं दहनस्थळ आणि समाधीचं त्यांनी चित्र रेखाटलं. त्यातही वाघ्या कुत्र्याचा कुठेही उल्लेख दिसत नाही. मग हा वाघ्या कुत्रा नेमका आला कुठून? 1936 साली नरशित केळकर यांच्या नेतृत्वात श्री शिवाजी रायगड स्मारक समितीनं हा पुतळा उभारल्याची माहिती आहे. तर indrajitsawant यांच्या म्हणण्यानुसार राम गणेश गडकरी यांच्या राजसन्यास या नाटकामध्ये वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आढळून येतो. वाघ्या कुत्र्याच्या स्मारकावरच्या चबुतऱ्यावरती गडकरींच्या नाट्याच्या ओळी कोरलेल्या आहेत. राजसन्यास या नाटकामध्ये छत्रपती shivajimaharaj आणि शंभूराजे यांची बदनामी केल्याचा आरोप आहे आणि त्यासोबतच ब्राह्मण आणि ब्राह्मण वादाची एक किनार या नाट्याला आहे. आता येऊयात आपण आपल्या मूळ मुद्द्यावरती. संभाजीराजे छत्रपती यांनी हा पुतळा हटवावा अशी मागणी करणारं पत्र मुख्यमंत्री यांना दिलेलं आहे. अल्टिमेटम दिलाय तो म्हणजे 31 मेचा. 31 मे रोजी अहिल्याबाई होळकर यांची जयंती आहे. त्यामुळे संभाजीराजे यांनी हा दिवस हेतू पुरस्कार निवडला का? कारण तुकोजी होळकर यांनी वाघ्याच्या स्मारकासाठी 5,000 रुपयांची देणगी नचिकेत केळकर यांच्याकडे दिली होती असं बोललं जातंय. त्यामुळं धनगर नेत्यांनी या समाधी हटवण्याला आता विरोध केलाय. तुकोजी होळकर यांनी 5,000 रुपयांची देणगी दिल्याचा होळकरांच्या दप्तरामध्ये कुठलाही दस्तावेज उल्लेख नाही. त्यामुळं ही देणगी दिली होती की नव्हती दिली याबद्दल हे काही अजूनही स्पष्ट होत नाही. तसं बघायला गेलं तर महाराजांच्या निधनानंतर पत्नी पुतळाबाई या 7 दिवसांच्या आत सती गेल्या. त्यामुळं त्यांची समाधी तिथं असणं अपेक्षित होतं. परंतु एका कुत्र्याची समाधी त्या ठिकाणी कशी असा सवाल अगदीच रास्त आहे. संभाजी ब्रिगेडनं अनेकदा या पुतळ्याला विरोध करत मोहीम चालवली होती. त्याआधी 2011 साली रात्रीमधून वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढून टाकण्यात आला होता. मात्र प्रशासनानं तो परत त्या ठिकाणी बसवला. आज संभाजीराजे यांच्या मागणीनं संभाजी ब्रिगेडनं देखील आपली आक्रमक भूमिका मांडली आहे. दुसरीकडं कोकण कला मित्र मंडळानं संभाजीराजे यांच्या भूमिकेला आक्षेप नोंदवला आहे. तसं पत्र देखील प्रांत कार्यालयाला त्यांनी दिलेलं आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार 100 वर्षांहून अधिक ही संरचना ही संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते आणि त्यामुळंच वाघ्या कुत्र्याची समाधी संरचनेनं 100 वर्ष होण्याआधी ती संरचना हटवणं अत्यावश्यक असल्याचं बोललं जातंय. ही भूमिका संभाजीराजे आणि संभाजी ब्रिगेड यांनी सुद्धा मांडली आहे. या भूमिकेला रोहित पवार, अमोल मिटकरी, विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा पाठिंबा दर्शवला आहे. तर उद्धव ठाकरे यांनी देखील अतिशय सावध अशी प्रतिक्रिया दिली.
नेमकं यावरून महाराष्ट्रामध्ये काय राजकारण रंगतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.